नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की ट्रॅक्टर फसल्याच्या नंतर ड्रायव्हर आणि शेतकऱ्यांचे कशा पद्धतीनं हाल होतात. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक ट्रॅक्टर लावलेला आहे पुढं ओढण्यासाठी आणि ते ट्रॅक्टर जे फसलेलं आहे त्याला ओढण्यासाठी दुसरं ट्रॅक्टर मागवलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्याची खूप जास्त परेशानी आहे, कारण की त्यांना हा जो ट्रॅक्टरवाला आहे ह्याला हे ट्रॅक्टर ओढण्यासाठी 1000 रुपये द्यायचे आहेत. त्यासोबतच JCB बोलावून JCBचा धक्का द्यायचा, म्हणजेच एक 2000 रुपये त्यांना या ट्रिप मागं खर्च येणार आहे. आणि तो ट्रॅक्टरवाला जो आहे फसलेला, त्याचं पण टायराची माझ्या घसाय व्हायली, माझं डिझेल जास्त जायला लागलं असं म्हणणं येत आहे, जे की रास्त आहे, कारण की त्यांचं हे पोट जे आहे हे वाहतुकीवरच आहे आणि त्यांना या ठिकाणी या परेशानीची जी काही आहे ती अडचण होत आहे. त्यांची माणसं त्या ठिकाणी ऊस वगैरे वाड वगैरे बांधत आहेत आणि शेतकऱ्याचं आणि जे काही ऊसतोड वाहतूक आहे वाहतूकदारांचं ते ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी जीवाचा आटापिटा लागलेला आहे. जोपर्यंत ऊस हा त्या शेतातून बाहेर जात नाही आणि तिथून कारखान्याच्या गव्हाणीपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला अमर्याद अशा पद्धतीच्या अडचणी असतात. फायनली ट्रॅक्टर त्या ठिकाणाहून निघलेला आहे आणि शेतकऱ्याचा जीवात जीव आलेला आहे. परंतु ट्रॅक्टर हे गव्हाणीपर्यंत पोहोचण्यापर्यंत आपण कसल्याही पद्धतीची शाश्वती या व्यवसायात बाळगू शकत नाही. शेतकरी होणं म्हणजे सोपं काम नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, सुंदर पद्धतीचे व्ह्यू आणि सीन आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.